हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, आजच्या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित सर्व मान्यवर, वेळ कमी असल्यामुळे मी कोणाचंच नाव घेत नाही, चालेल ना भाऊ? महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि 6 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित सर्व मतदार बांधव, भगिनी, मातांनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे 2 टप्पे झाले. मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय, सगळीकडे पाहतोय, हे 2 टप्पे झाले, त्याच्यामध्ये मला खात्री आहे, विश्वास आहे की आपली महायुती सगळ्यात आघाडीवर आहे, पुढे आहे. आणि महायुतीचे उमेदवार आपले कपिल पाटील यांची जी आपली अर्ज भरण्याची मिरवणूक होती ती मी पाहिली. त्याही वेळेस मी आपल्याशी संवाद साधला. खरं म्हणजे ती अर्ज भरण्याची रॅली विजयी रॅलीमध्ये रूपांतरित झाली होती. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्या ठिकाणी आले होते. कपिल पाटील आता म्हणाले, भर उन्हामध्ये सूर्य आग ओकत होता, परंतु महायुतीचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला विजय मिळवून द्यायचा यासाठी त्या उन्हाळ्यापेक्षा स्वतः तापले होते आणि म्हणून ते रस्त्यावर उतरले होते. खरं म्हणजे महायुती आज या ठिकाणी सगळीकडे काम करते आहे, नेते आपले सगळीकडे इथं आहे आणि एवढी एकजूट आपण पाहिल्यानंतर भिवंडी लोकसभेमध्ये पुन्हा कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. राज्यातच नाही तर देशभरामध्ये एक भगवं वादळ निर्माण झालंय. देशभक्तीची आणि मोदीजींची लाट उसळती आहे. मोदीजींची क्रेज मी आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. जिथे जिथे मोदीजींच्या सभा झाल्या त्या त्या ठिकाणी पूर्ण वातावरण महायुतीचं मोदींच्या बाजूचं झालं, त्या तिथल्या उमेदवाराच्या बाजूचं झालं आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा या देशाचं प्रधानमंत्री करायला लोक आतुर झाले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि म्हणून या मतदारसंघात देखील कपिल पाटील यांना पुन्हा दिल्लीत पाठवायला तुम्ही सगळेजण सज्ज झालेला आहात, हे देखील या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो. आणि म्हणून मोदी है तो मुमकिन है. आणि म्हणून सगळे म्हणतात अब की बार 400 पार. काय म्हणतात? अब की बार फिर एक बार. आणि म्हणून त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला मेहनत घ्यायची आहे. शिवसेना भाजपा इथं एकच विचारधारा आहे, परंतु आता मनसे आली, राष्ट्रवादी आली, श्रमजीवी आली, रासप आली, RPI आली, जनशक्ती आली, सगळे आले आणि या सर्वांनी मोदीजींच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी कपिल पाटील हे पहिल्यांदा निवडून गेले, दुसऱ्यांदा निवडून गेले, आता त्यांची देखील हॅट्रिक आपल्याला करायची आहे. फिर एक बार कपिल पाटील खासदार. आणि म्हणून त्यांना आगरी समाजाच्या नेत्याला त्यांना मंत्रीपद देणार हे मोदी सरकार आहे. आणि म्हणून आगरी समाज देखील मोदी साहेबांच्या पाठीशी आणि कपिल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणूनच मोदीजी जसं प्रधानमंत्री पदाची हॅट्रिक करणार, तसं पुन्हा एकदा सांगतो, कपिल पाटील पण करणार ना हॅट्रिक, कपिल पाटील यांची देखील हॅट्रिक करायची आहे आणि त्यांना दिल्लीला पाठवायचं आहे. आणि त्यांना एकच सांगतो की दिल्लीला गेल्यानंतर तिकडे सगळ्यांना मोकळा वातावरण करून द्या, इथे सगळ्यांना आपापल्या परीने काम करू द्या आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वजण ताकदीने आपल्या पाठीशी उभे राहतील असं वातावरण निर्माण करा. कारण शेवटी आपले आमदार आहेत, आपले नगरसेवक आहेत, महापौर आहेत, सगळे आहेत आणि दिल्लीच्या तुमच्या मंत्रिपदाची ताकद त्यांच्या पाठीशी उभी करा. हे सर्व लोक आपल्याला निवडून आणतात, हे सर्व कार्यकर्ते आपलं काम करतात. हा उमेदवार कसा चांगला आहे त्याचं मार्केटिंग करतात. खासदार सगळ्या घरात जाऊ शकत नाही, परंतु हे कार्यकर्ते जात असतात. मग मी आमदार असो, मुख्यमंत्री असलो, तुम्ही खासदार असला, मंत्री असला तरी सुद्धा हेच कार्यकर्ते आपल्याला निवडून देतात. आणि म्हणून या कार्यकर्त्यांना जेव्हा अडचण येते, छोटी मोठी मदत लागते, तेव्हा मात्र आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. हाच खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा एक भाग आहे. आणि म्हणून आज शिवसेनेचे देखील पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी मनापासून कामाला लागले. छोटं मोठं असतं, परंतु एकदा तिकीट झालं, तिकीट फायनल झालं, उमेदवारी फायनल झाली की मग मात्र सगळं आपण बाजूला ठेवतो आणि ईर्ष्येने कामाला लागतो. कारण ही निवडणूक फक्त एका भिवंडी लोकसभा मतदारसंघाची नाही, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक देशाचा नेता ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. आणि म्हणून एका महापालिका जिल्हा परिषद निवडणूक नाही. आज मोदी साहेबांनी या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय. या देशामध्ये रस्ते, एअरपोर्ट, रेल्वे अशी कितीतरी या देशाच्या विकासाची कामं मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाली आहे. आणि म्हणून ही निवडणूक फक्त आपल्या कपिल पाटलांची नाही, ही निवडणूक आपल्या सगळ्यांची आहे. या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने कपिल पाटील बनून काम केलं पाहिजे. आणि म्हणून ही युती आपली मजबूत आहे, ही महायुती मजबूत आहे. म्हणून आपण म्हणतो, एक अकेला थक जाएगा तो मिलकर बोझ उठाना, साथी हात बढ़ाना. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी काम केलं पाहिजे, या भावनेने आपण काम केलं पाहिजे. निवडणुका आल्या की लोकांच्या दारी, निवडणूक संपली की आपापल्या घरी, अशी आपली माहिती नाही. तसं कोण करतं माहित आहे ना? घरातून राज्य चालवता येतं, फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येतं, उंटावरून शेळ्या हाकता येतात, खाली जमिनीवर उतरावं लागतं, शेतकऱ्यांच्या बांधावर जावं लागतं, शेतात जावं लागतं, त्यांच्याशी मदत बोलावं लागतं, त्यांना मदत करावी लागते. आणि मग आपल्या युती सरकारने देखील मोदी साहेबांनी जसं 10 वर्ष एवढं काम केलं, एकही सुट्टी घेतली नाही. गेल्या 50-60 वर्षात काँग्रेसला जे करता आलं नाही, किंबहुना पुढच्या 100 वर्षात देखील करता येणार नाही, असं काम 10 वर्षात केलंय. आणि म्हणून या आपल्या सरकारने देखील आज 2 वर्षात एवढी मोठी कामं केलेली आहे की महिलांसाठी ST मध्ये सवलत, लेक लाडकी लखपती, लखपती दीदी, ड्रोन दीदी, महिला बचत गटाची ताकद वाढवणं, हे सगळं केलं. शेतकऱ्यांना मदत केली आपण. युवकांसाठी स्टार्टअप आहे, स्किल डेव्हलपमेंट आहे, नोकऱ्या आहे, स्वयंरोजगार आहे, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना आहे. असं सर्व समावेशक धोरण आपल्या युती सरकारने घेतलं. आज उद्योग आपल्याकडे येत आहे आणि लोकांची रोजगार आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून यासाठी या देशात पुन्हा मोदी सरकार पाहिजे. आज मोदीजी या देशाला पुढे नेत आहे. पूर्वी देश बोलत होता, भारत बोलत होता, पण कोणी ऐकत नव्हतं. आता भारत बोलतो, जग ऐकतं, भारत बोलतो, जग हलतं, अशा प्रकारचा काम आपल्या मोदीजींनी केलेला आहे. आणि म्हणूनच या विकासाच्या जोरावर विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे चाललोय. आणि म्हणून त्यांच्याकडे ना झेंडा आहे ना अजेंडा आहे. अरे तुमच्याकडे नेता पण नाही, नियत पण नाही, निर्णय घेण्याची क्षमता पण नाही. पहिलं करप्शन, परंतु इकडे पहिलं नेशन फर्स्ट, नेशन फर्स्ट हा मुद्दा आपला आहे. देशाचा विकास हाच आपला अजेंडा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या या 400 पार म्हणतो ना, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार आणि तिसरी बार कपिल पाटील खासदार. असं आपल्याला करायचं असेल तर आपल्याला मनापासून काम करावं लागेल. आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मतदानाच्या दिवशी आता त्यांना माहीत आहे आपण हरतोय, त्यांना माहीत आहे की महायुती जिंकते, मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होत आहेत, म्हणून काय सुरू केलंय? संविधान बदलणार. अरे बाबासाहेबांचं संविधान, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान नहीं बदलेगा. हे मोदीजींनी स्वतः सांगितलंय. या बाबासाहेबांच्या संविधानावर या देशाचा राज्याचा कारभार आपण करतो. बाबासाहेबांना कोणी हरवलं निवडणुकीत सांगा? बाबासाहेबांना दोनदा काँग्रेसने हरवलं. बाबासाहेब म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, याच्यावर सावध राहा. बाबासाहेबांचा संविधान दिन 50-60 वर्षात काँग्रेसला आठवला नाही, परंतु तो संविधान दिन मोदीजींनी 2015 पासून साजरा करायला सुरुवात केली. लंडन मधलं बाबासाहेबांचं राहतं घर घेतलं, त्याचं स्मारकात रूपांतर केलं. आज इंदू मिल मध्ये इंदू मिलमध्ये आपलं सरकार जगाला हेवा वाटावा असं भव्य दिव्य बाबासाहेबांचं स्मारक तयार करतंय. मग बाबासाहेबांचं संविधान कोण बदलणार? पण हे असंच फक्त मतांची जी काही मतांसाठी वोट बँक म्हणून वापर करण्याचं काम ते करताय. आज दलित असतील, मुस्लिम असतील, यांनी सावध राहिलं पाहिजे. आज राज्य सरकार, केंद्र सरकार देखील 80 कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत, सगळे लोक लाभ घेणार आहेत. त्याच्यामध्ये कोणाला ह्याला देणार, त्याला देणार, अमक्याला.